माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मी आले वनात, तुझ्यासाठी आले मी आले वनात. शुक्रवारचा उपवास धर धरला उपवास, शुक्रवारचा धरला धरला उपवास, उदो नामाचा लाग लाग ध्यास, उदो नामाचा लाग लाग ध्यास. भेट देई ग आई एका क्षणात, भेट देई आई एका क्षणात, तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मी वनात. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात. राजा रामासाठी प्रगट झाली, राजा रामासाठी प्रगट झाली, पाषाण फोडून वरती ग आली, पाषाण फोडून वरती ग आली. येडे म्हणता येईल काली, येडे म्हणता येडाई झाली. ओ ओळखली रामाने हसली गालात, ओळखली रामाने हसली गाली. तुझ्यासाठी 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 आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात. जगावेगळी तू आहे वेडी, जगावेगळी तू आहे वेडी, म्हणतील तुला ग बावन खोडी, म्हणतील तुला ग बावन खोडी. निंदकाचं काळीज तू ग फोडी, निंदकाचं काळीज तू ग फोडी. म्हणून दासाला लागली गोडी, म्हणून दासाला ग लागली गोडी, म्हणून दासाला ग लागली गोडी. तुझ्यासाठी आले ग मी, तुझ्यासाठी आले मी वनात, तुझ्यासाठी आले ग मी वनात. मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हते ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात. अंबा माता की जय, धनई पुणई माता.